तर रामकृष्ण हरी मंडळी, आडगाव ॲग्रिकल्चर या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर तुम्हाला सांगितलं होतं मी मागच्या हप्त्यात फुलं लागण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे तुरीची झाडं. बघा आता कुठं लागलेले आहेत फुलं. अशी तुरी आहेत. साधारणतः माणूस झाकतो त्यात पुराच पुरा. मागच्या हप्त्यात इतक्या वाढलेल्या नव्हत्या ते, आता या हप्त्यात जादा वाढलेले आहे खतपाणी असल्यामुळे. हे बघा कसं झालेलं आहे, माणूस पुरा झाकतो त्यात. तुरीची हाईट बी एक नंबर आहे. आता फुलं लागायच्या प्रक्रियेमध्ये फुलं लागतील त्याला अजून. आता कोण मोड लागलेलं आहे, कारण काही झाडं लवकर लावले गेलेले आहे आणि काही उशीर लागलेले आहे, त्यामुळे फुलाची प्रक्रिया उशीर होऊ शकते काही झाडाला. हे बघा अशी तुरी आहे, हाईट गीट मस्त आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ कुठपर्यंत जात आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराजे, जय जवान, जय किसान. धन्यवाद. व्हिडिओ पेजला जर नवीन असाल तर पेज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.